बघा, एका राजमार्गावर दोन स्थळं ए आणि बी एकमेकांपासून 100 किलोमीटर अंतरावर आहेत. एक कार ए पासून आणि एक दुसरी कार बी पासून निघतात. जर दोन्ही एकाच दिशेने चालल्या तर एकमेकींना 5 तासात भेटतात. जर त्या एकमेकींच्या विपरीत दिशेत चालल्या तर एका तासात एकमेकींना भेटतात. तर जोरात चालणाऱ्या कारचा वेग किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, लक्ष द्या. जोरात जोरात चालणाऱ्या कारचा वेग उदाहरणार्थ एक्स किलोमीटर प्रति तास. पुढं हळू चालणाऱ्या कारचा वेग उदाहरणार्थ वाय किलोमीटर प्रति तास. आणि काही गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. हे झाले गृहीत धरलेले वेग एक्स वाय. गाड्या जेव्हा एकाच दिशेने प्रवास करतात तेव्हा वेगांची वजाबाकी. गाड्या जेव्हा परस्पर विरुद्ध दिशेने प्रवास करतात तेव्हा वेगांची बेरीज. इथं लेकरांनो अंतर दर्शवलेलं आहे. अंतर 100 किलोमीटर. गणिताची मांडणी लक्षात घ्या. 100 अंशस्थानी छेदस्थानी एक्स वजा वाय आणि समोर हे 5 तास. हे असं का मांडलं? ह्या दोन कार जेव्हा एकाच दिशेने चालल्या तेव्हा एकमेकींना 5 तासात भेटतात. म्हणजे भेटण्याची 5 तास ही वेळ आहे आणि वेळ काढण्याचं सूत्र आहे अंतर भागीला वेग. हे 100 किलोमीटर अंतर डिस्टन्स, वेळ काढण्याचं सूत्र अंतर भागीला वेग. लक्ष द्या. आता या 100ला एकटं करा, 5 कडे जाताना यक्स वजा वाय 5 सोबत गुणिला, 100 बराबर 5 आतील पदाला गुणिला म्हणून 5x वजा 5y. हे 5x वजा 5y अगोदर घ्या, समोर 100 मांडा, समीकरण 1 मिळाले. आता पुढं हे 100 अंतर छेदस्थानी एक्स अधिक वाय आणि समोर 1 का? तर ह्या दोन कार जेव्हा एकमेकींच्या विपरीत दिशेत चालतात, विरुद्ध दिशेने चालतात, तेव्हा त्या एकमेकींना एका तासात भेटतात. भेटण्याची वेळ 1 तास, लक्षात घ्या. आणि वेळ काढण्याचं सूत्र अंतर भागीला वेग, 100 हे अंतर आहे. गाड्या जेव्हा एकमेकींच्या विरुद्ध दिशेने धावतात तेव्हा वेगांची बेरीज. या काही गोष्टी लक्षात ठेवा. 100ला एकटं करा, एककड जाताना एक्स अधिक वाय एक सोबत गुणिला. आता 100 बराबर हा गुणाकार एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय इकडं घ्या, या 100ला तिकडं पाठवा. हे समीकरण 2 तयार झाले. ओके, लक्ष द्या. आता लेकरांनो, समीकरण 2 ला 5ने गुणा, समीकरण 2 ला 5ने गुणा. समीकरण 2 इथं मांडा, एक्स अधिक वाय बराबर 100. याला 5 न गुणायचं म्हणजे 5 गुणिला एक्स 5x, 5y बराबर 5 गुणिला 100 500. हे समीकरण तिसरं नवीन आम्हाला मिळते. मग आता समीकरण 3 समीकरण 1 यांची बेरीज, समीकरण 3 अधिक समीकरण 1 यांची बेरीज. मात्र लक्षात घ्या, समीकरण 3 आहे 5x अधिक 5y बराबर 500. हे समीकरण 3. समीकरण 1 5x वजा 5y बराबर 100. समीकरण 1 यांची बेरीज करायची म्हणजे इथं अधिक चिन्ह, अधिक 5y वजा 5y, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जर का संख्या सारख्या असतात तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप होत असतो, म्हणून इथं काटाकाटी 5x आणि 5x 10x, समोर ही बेरीज 600. लेकरांनो लक्ष द्या. आता 10x बराबर 600, या एक्सला एकटं करू, 600 कडे जाताना 10 भागीला 0ला 0 कटला, एक्स बराबर 60. हे 60 काय किलोमीटर प्रति तास. एक्स म्हणजे जोरात चालणाऱ्या कारचा वेग आणि त्याची किंमत एक्सची 60 किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके.
अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.